Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रीकृष्ण जन्माष्टमी जी 26 ऑगस्ट 2024ला आहे, तर या दिवशी आपण जन्माष्टमीची पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती संपूर्ण साहित्यासह संपूर्ण पूजाविधी आपण पाहणार आहोत. तसेच पूजेमध्ये कोणती एक वस्तू असायलाच हवी, अन्यथा पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्री विष्णूंनी श्रीकृष्णांच्या अवतारात जन्म घेतला आणि तो दिवस म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी. या दिवशी आपण श्रीकृष्णांची विशेष पूजा करत असतो. श्रीकृष्णाला पाळण्यात ठेवून या दिवशी झोके दिले जातात. असे म्हटले जाते की प्रत्येकाने श्रीकृष्णाला या दिवशी एक तरी झोका हा द्यायलाच हवा. तर काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आपली नित्यकामे आटोपून स्नान करून आपली रोजची देवपूजा करायची आहे आणि श्रीकृष्णांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते. या मूर्तीची आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची आहे आणि मध्यरात्रीसुद्धा आपल्याला श्रीकृष्णांची विशेष अशी पूजा करायची आहे. तर तो संपूर्ण पूजाविधी काय असणार आहे, यासाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे, तर चला पाहूया. पूजेचे साहित्य: पाट किंवा चौरंग, लाल किंवा पिवळे वस्त्र, बाळकृष्णांची मूर्ती, कामधेनूची मूर्ती जर असेल तर तुम्ही कामधेनूची मूर्ती घ्या, गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो किंवा सुपारी, बाळकृष्णांचे वस्त्र, बाळकृष्णांचे अलंकार, त्यांचा मुकुट, तसेच चंदन किंवा अष्टगंध, अत्तर, हार, फुले, तसेच बाप्पांसाठी दुर्वा, जास्वंदीचं फूल, तुळस, पाणी, पंचामृत, तामण, अक्षदा, हळदी कुंकू, तुपाचा दिवा, अगरबत्ती, कापूर, तसेच झोका किंवा पाळणा आणि नैवेद्यामध्ये आपल्याला दही, लोणी, खडीसाखर, ड्रायफ्रूट्स, गोपाळकाला, फळे, पंचामृत, गुळ खोबरे, तर असा नैवेद्य जो आहे तर तो घ्यायचा आहे. आता पूजाविधी काय असणार आहे, तर सर्वप्रथम तुम्ही ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात तर ती जागा स्वच्छ करावी. त्या ठिकाणी एक पाट मांडून किंवा चौरंग मांडून त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड अंतरायचं आहे. या पाटाला आपल्याला फुलांनी सजवायचं आहे. आपल्या उजव्या बाजूला एका कोपऱ्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती आपल्याला तुपाचा दिवा ठेवायचा आहे. दिव्याची आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची जी पूजा आहे तर ती करायची आहे. गणपतीच्या मूर्तीला किंवा सुपारीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे.
हा अभिषेक करताना तुम्हाला श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः म्हणत हा अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. आणि यानंतर ही मूर्ती जी आहे तर ती आपल्याला कोरडी करायची आहे आणि त्या पाटावरती आपल्याला एका बाजूला मांडायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर दुर्वा अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला बाळकृष्णांची पूजा करायची आहे. एका तामणामध्ये फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत, त्यावरती आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. सर्वप्रथम त्यांना स्वच्छ पाण्याने आपल्याला स्नान घालायचं आहे. यानंतर पंचामृताने तसेच चंदन व अत्तराने सुद्धा स्नान घालायचे आहे आणि शेवटी पुन्हा एकदा आपल्याला स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे. अभिषेक झाल्यानंतर ही मूर्ती जी आहे तर ती आपल्याला स्वच्छ कोरडी करायची आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः तर या मंत्राचा जप करत तुम्ही हा अभिषेक करू शकता. तर ही मूर्ती कोरडी करून आपल्याला पाटावरती बरोबर मध्यभागी मांडायची आहे. तुमच्याकडे जर अजून छोटासा चौरंग म्हणजे एक मूर्ती बसेल तर असा छोटासा चौरंग किंवा छोटा पाट असेल तर तो आपल्याला या पाट किंवा चौरंगावरती मध्यभागी मांडायचा आहे. आणि जर छोटा पाट नसेल तर थोडेसे तांदूळ मध्यभागी ठेवायचे आहेत आणि त्यावरती बाळकृष्णांना ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या मूर्तीला छान असं वस्त्र घालायचं आहे, मुकुट घालायचा आहे, अलंकार घालायचे आहेत. त्या बाळकृष्णांच्या मूर्तीची आपल्याला छान सजावट करायची आहे, छान अशी मूर्ती सजवायची आहे. त्या मूर्तीच्या सभोवताली आपल्याला फुलांनी, फुलांच्या पाकळ्यांनी सुद्धा आरास करायची आहे. आणि आपल्याला त्या बाळकृष्णांच्या मूर्तीजवळ तुमच्याकडे जर मोरपीस असेल, बासरी असेल तर ती ठेवायची आहे. त्यांचा जो मुकुट आहे तर यामध्ये सुद्धा मोरपीस जे आहे तर ते आपल्याला खोवायचं आहे. आणि यानंतर आपल्याला बाळकृष्णांना चंदन किंवा अष्टगंध लावायचा आहे. यानंतर आपल्याला मंजरीसह तुळस जी आहे तर ती अर्पण करायची आहे, पिवळी फुले अर्पण करायची आहेत. आणि यानंतर कामधेनूची मूर्ती जर असेल तर ती सुद्धा एका बाजूला ठेवायची आहे. एक फूल घेऊन त्या फुलाच्या साहाय्याने या मूर्तीवरती पाणी शिंपडायचं आहे. या मूर्तीची आपल्याला पूजा करायची आहे आणि आपल्याला धूप दीप अगरबत्तीने आपल्याला कामधेनूच्या मूर्तीला आणि बाळकृष्णांच्या मूर्तीला ओवाळायचं आहे. गणपती बाप्पांना सुद्धा ओवाळायचं आहे. आणि यानंतर आपल्याला नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. तुमच्याकडे अजून जर एखादी कृष्णाची मोठी मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता आणि तुम्ही त्या मोठ्या मूर्तीला हार सुद्धा घालू शकता. कृष्णाचा फोटो असेल तर तो ठेवा, त्या फोटोला हार घाला, त्या फोटोची सुद्धा पूजा करायची आहे. यानंतर पाळणा जो आहे तर तो सुद्धा सजवायचा आहे, फुलांची छान अशी आरास करायची आहे आणि या पाळण्यामध्ये आपल्याला छान असं वस्त्र टाकायचं आहे. आणि तुमच्याकडे जर छोटं एखादं आसन असेल म्हणजे पाट असेल, चौरंग असेल, असं जर एखादं छोटंसं आसन असेल तर ते सुद्धा या पाळण्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आणि जर आसन नसेल तर फुलांच्या पाकळ्या ठेवून ती जी मूर्ती बाळकृष्णांची आपण पूजा केलेली आहे तर ती आपल्याला या पाळण्यामध्ये ठेवायची आहे. पुन्हा एकदा आपल्याला या बाळकृष्णांच्या मूर्तीला चंदन लावायचं आहे, तुळस अर्पण करायची आहे, पिवळी फुले अर्पण करायची आहेत आणि आपल्याला धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला बाळकृष्णांना झोके देऊन कृष्णाचा पाळणा जो आहे तर तो म्हणायचा आहे. यानंतर कृष्णाची आरती जी आहे तर ती करायची आहे. आरती झाल्यावर सर्वांना आपल्याला प्रसाद वाटायचा आहे. बाळकृष्णांना लोणी साखर एकत्र करून किंवा दही भाताच्या काल्याचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवला जातो. खास करून या नैवेद्याचा या दिवशी मान असतो, परंतु या नैवेद्यावरती तुळशीपत्र जे आहे तर ते मात्र आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गोपाळकाल्याच्या दिवशी सुद्धा आपल्याला कृष्णाची पूजा करायची असते आणि गोपाळकाल्याचा नैवेद्य जो आहे तर तो कृष्णांना दाखवायचा असतो. आता गोपाळकाला म्हणजे काय तर पोहे, ज्वारीच्या लाह्या, धन्याच्या लाह्या, लिंबू, लोणचे, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, फळांच्या फोडी, साखर तर इत्यादी घालून ते एकत्रितपणे मिक्स करून हा गोपाळकाला जो आहे तर तो बनवला जातो. यमुनेच्या तीरावरती श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी गोपाळकाला बनवत आणि तो सर्वजण मिळून वाटून खात असत. तर बघा या दिवशी दहीहंडी जी आहे तर ती सुद्धा फोडली जाते, म्हणजे कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडी फोडली जाते, गोपाळकाला जो आहे तर तो साजरा केला जातो. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही जी कृष्ण जन्माष्टमीची पूजा आहे तर ती करायची आहे. आता कोणत्या वस्तूशिवाय ही पूजा अपूर्ण मानली जाते तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पूजेमध्ये तुळशीपत्र हे असावंच. श्रीकृष्णांना आपल्याला मंजिरीसह जी तुळस आहे तर ती आपल्याला अर्पण करायचीच आहे. तसेच आपण जो काही नैवेद्य ठेवणार आहे तर त्या नैवेद्यावरती तुळशीपत्र जर असेल तरच तो नैवेद्य जो आहे तर तो संपूर्ण मानला जातो, नाहीतर तुळशीपत्राशिवाय नैवेद्य जो आहे तर तो अपूर्ण असतो. त्यामुळे तुळशीपत्र जे आहे तर ते या पूजेमध्ये असायलाच हवे. आता पूजेचा जो शुभमुहूर्त असणार आहे तर तो काय असणार आहे बघा, तर शुभमुहूर्त आपल्याला मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते 12:45 पर्यंत ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. जन्माष्टमीची जी पूजा आहे तर ती मध्यरात्री केली जाते, त्यामुळे मध्यरात्री 12 ते 12:45 तर हा पूजेचा मुहूर्त असणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे.